नमस्कार मित्रांनो, आज मैदान चालू आहे पुरंदर केसरीचं आणि त्या मैदानामध्ये सेमी 9 पळाले. मी तुम्हाला निकाल 8चे सांगतोय, कारण की 8चा निकाल मग एक खूप नाराजगी झाली. सगळ्या महाराष्ट्राचा लाडका बैल त्यामध्ये होता, परंतु काय झालं बकासूरचं सेमी क्रमांक 8मध्ये. सुरुवात करतोय सेमी क्रमांक 1 ते 8चे निकाल तुम्हाला सांगतोय. सेमी क्रमांक 1मध्ये सुंदर अशी लढत झाली, एक मोठी लढत होती. शॉटगन मेहरबान आणि नितीन आबा शेवाळे यांचा पाकऱ्या ही दोघांच्या आणि मथुर बिंजोडचा बादशाह मथुर आणि त्या मथुरसोबत होता शंभू नावाचा बैल, या दोघांच्या त्या लढत होती. शॉटगन मेहरबान विरुद्ध मथुर. नक्कीच या लढतीमध्ये अनुभव कामी आला. नक्कीच अनुभव अनुभवच असतो आणि नक्की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की काय पळतो हा मथुर, बिंजोडचा बादशाह त्याला म्हटलेलं गेलेलं आहे. आणि 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये कुणालाच कधीच नाराज करत नाही हा मथुर. आणि नक्कीच या मथुरने आज वर्चस्व गाजवलं घाटावरती येऊन. आणि नक्कीच सेमी क्रमांक 1मध्ये सुट्टा निकाल घेतलेला आहे मथुरने आणि शंभूने. गाडीचे ड्रायव्हर होते अच्युत ड्रायव्हर रेटरेकर आणि नक्कीच आज चांगला निकाल घेतला. खूप साऱ्या शुभेच्छा मथुरला. मथुर फायनलसाठी पात्र झालेला आहे. खूप खूप शुभेच्छा मथुरला. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 2चा निकाल घेतोय. 2मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी लेंगरेकरांचा भैरव पळाला आणि संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तसेच किरण आप्पांचा तेजा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. तेजा आणि भैरवची ही गाडी बघूया काय करते कमाल फायनलमध्ये. आणि नक्कीच पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत होता नांदेड सिटीकरांचा भारत, ही गाडी पराभूत झालेली आहे. आणि नक्कीच धक्कादायक निकाल जो आहे सेमी क्रमांक 2मध्ये मिळाला, बघायला मिळाला आहे. सेमी क्रमांक 3चा निकाल घेतोय. 3मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. सासवडकरांचा बादल पळाला आणि त्या बादलसोबत पळाला डावीला कोऱ्हाळेकरांचा हरण्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली. मिलिटरी अपशिंगकरांचे एक टॉपचं नाव या बैलगाडा क्षेत्रामध्ये ड्रायव्हरमध्ये असे हे अकुल ड्रायव्हर यांनी नक्कीच सेमी क्रमांक 3मध्ये हरण्या आणि बादल ही गाडी गुलालासाठी फायनलसाठी पात्र झालेली आहे. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक सेमी क्रमांक 4मध्ये एक गाडी टॉपची पळाली होती पुढं, परंतु ती गाडी तासामध्ये घुसली. आता त्या निकाल चेक करायचं चाललेलं आहे. सगळ्यांना मला माहितीच आहे, जी तासामध्ये 1 नंबरची गाडी जर घुसते, 2 नंबरला जो गाडी उतरते त्या गाडीला निकाल दिला जातो. आणि नक्कीच 2 नंबरला असं वाटतंय की मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 त्यांच्या दावणीतला सिकंदर 8181 यांनी बाजी मारलेली दिसते सेमी क्रमांक 4मध्ये. तरीही निकाल चेक करायचा चाललेला आहे. नक्कीच मला खात्री आहे की सिकंदर 8181 हाच यानेच बाजी आहे ती मारलेली आहे सेमी क्रमांक 4मधून. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 5चा निकाल घेतोय. 5मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. एका गाडीने निकाल घेतलाच होता, परंतु तीसुद्धा गाडी तासात घुसली असं वाटलं आणि नक्कीच बाजी जर मारली असेल तर कोणी तर तास क्रमांक 8मधनं गाडी पळाली. मुंबईवरून तो बैल आला आहे आणि मुंबईमध्ये 3 फेऱ्याच्या मैदानात त्या बैलाला एवढं बघितलं नाही, परंतु बिंजोडमध्ये जिथं जिथं पळाला आहे तो तिथं तिथं गुलालच मिळाला असा हा विमान नावाचा बैल आहे. आणि नक्कीच या विमानासुद्धा बाजी मारलेली दिसते सेमी क्रमांक 5मधून. बघूया निकाल चेक करायचं चाललं आहे, तरी विमानच जिंकलाय सेमी क्रमांक 5मधून. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 6चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी सुरजगाव मुळशी या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. मौजा मुळशीकरांची नवीन खरेदी आहे, मौजासोबत पळाला येडा राघव ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 7चा निकाल घेतोय. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी उरुळीकांचं छोट्या ड्रायव्हर कोराळे सागरमध्ये यांचा भारत आणि त्याच्यासोबत रायफल पळाला. ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 8चा निकाल खूप धक्कादायक मिळाला. बकासूर या बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासूरनं आज नाराज केलं असं म्हणू शकत नाही, कारण की त्याचं नशीब जे आहे ते साथ देत नाही. गट सेमी गट आत नाही येते, परंतु सेमी किंवा फायनलला चिठ्ठी तासातनंच येते. फायनलला म्हणजे किंवा सेमीफायनलला गाडी पब्लिकनंच लागते. काय होते काय समजेना, परंतु असो त्याचे असे अनेक विक्रम आहेत, कधीच आम्ही नाराज होणार नाही. बकासूर फॅन्स आहोत, त्याच्या पाठीशी कायम उभे राहणार आम्ही. धन्यवाद.